बीड एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांचा गट माननीय जानकर साहेबांचे रासपा आणि मित्र पक्षाच्या उमेदवार सन्माननीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित झालेले प्रमुख पाहुणे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजयदादा साहेब या सभेचे अध्यक्ष धनुभाऊ तसेच आपल्या उमेदवार पंकजाताई जानकर साहेब पप्पूजी कागदे साहेब या ठिकाणी शिवसेनेचे बीड जिल्हा उपप्रमुख तिन्ही तालुक्याचे प्रमुख रासपाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आमचे भाजपाचे तालुका अध्यक्ष मस्के साहेब येवले साहेब सुरेशराव उगल मोगले आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तीनही तालुक्याचे अध्यक्ष आणि विविध पदाधिकारी या ठिकाणी जास्तीचा वेळ नाहीये कारण दादांना पुण्याला जायचे आणखी तीन सभा प्रचाराचा समारोप आहे त्याच्यामुळे अधिकच बोलणार नाही मनसेचे तालुका अध्यक्ष मेटे साहेब तेही या ठिकाणी आले सोनसळे साहेब सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहे नाव कोणाचे से राहिले असेल तर कृपया माफ करा आणि या ठिकाणी अजितदादा आले बाळासाहेबांनी मागणी केली खोले साहेबांनी मागणी केली मला वाटतं अजित दादा आपल्याला आठवत असेल फळ साठवण तलावामुळं तुमचीही आणि माझीही प्रचंड बदनामी सुरुवातीला त्या ठिकाणी झाली परंतु तशा सुद्धा त्याला मान्यता देण्याचं जलसंपदा मंत्री आपण असताना काम केलं आणि फळचा साठवण तलाव चालू झाला आता निविदा निघून त्याची काम सुरू करण्याचे आम्ही थोडं जुजबी काम सुरू करण्याची परवानगी दिली बाळासाहेब म्हणले त्याप्रमाणे ही निवडणूक झाल्याच्या नंतर त्याचं मोठ्या प्रमाणावरती आपण आम्ही तिघही आणि आपण राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना बोलवून घेऊन आणि त्यावेळेस आपल्या खासदार होणाऱ्या खासदार पंकजाताई यासुद्धा अशा प्रकारची आमची सगळ्यांची विनंती आहे तर आम्ही आता धोंडेसाहेब म्हणाले एक पॉईंट अडुसष्ट टीएमसी पाणी दाण्यात तुम्ही आणि रामराजे महामंडळाचे अध्यक्ष असताना मिळालं आता पुढचं चार टीएमसी आम्हाला मिळावं म्हणजे आमच्या तालुक्याची पाच पॉईंट अडुसष्ट टीएमसीची भूक भागून जाईल आणि पाटोदा आणि शिरूर तालुक्यासाठी जे नवीन एकशे अठ्ठावन्न टनला टीएमसी पाणी एकशे पासष्ट टीएमसी पाणी जे आमच्या मराठवाड्याला मिळणारे त्यातून पाटोदा आणि शिरूर तालुक्याचं जर चांगलं झालं तर आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आनंद होईल आणि त्याच्यामुळे हे तीनही तालुके भविष्यामध्ये बागायती व्हावेत अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा आहे माननीय दादा आमच्या इथं जे उमेदवार आहेत ते सहा महिन्यापूर्वी म्हणले होते बरं का नाव त्यांचं बजरंग आहे परंतु ते आमच्या इथं असे छाती फुगवून मांडले माझी छाती जर फाडली ह्या बाजूला दादा या बाजूला घनुभाऊ दर्घेल दिसतील सहा महिन्यात गड्याची छाती बदलली त्याच्यात डायरेक्ट शरद पवार साहेब आणि जयंत पाटील आले आणखी दोन तीन महिन्यांनी या बाबाच्या छातीत कोण घुसेल याच काही सांगता येत नाही सहा महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये बदल करणारा उमेदवार असं कसं तुम्ही लगेच पलटता आणि जाताना सुद्धा मला वाटतं कारखान्याचं काहीतरी मंजूर करून घेऊन गेले आणि परवानग्या वाढवू सुद्धा परवानग्या घेऊन आजी दादा तुमच्याकडून गेले आणि आता उमेदवार झाले आणि उमेदवार झाल्याच्या नंतर मी असं करीन मी तसं करेन रे पाच लाख नऊ हजार मतं मागच्या वेळेस तुला दिली लोकांनी पाच लाख नऊ हजार मतं देणारा उमेदवार पाच वर्षात कुठं दिसला सुद्धा नाही एखाद्या बीड जिल्ह्यातल्या कोविड सेंटरवर एकदा तरी कुठं भेट दिलेली दाखवा गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं पंकजा ताईंनी प्रीतम ताईंनी जिथं जिथं असेल तिथं भेटी दिल्या आम्ही तर रात्रंदिवसच ओपन एअर थिएटर होतो त्याच्यामुळे अडचणत नाही परंतु समोरचे उमेदवार कुठं होते फक्त आत्ता आले आणि मागण्या करतायत आणि आम्ही असं करू तसं करू आणि दादा काय आमचा दादा जरा सरळ आहे मनात काळपाप बेळपाप काय नसते जे आहे ते सरळ कार्यक्रम आहे पण दादाच्या तिथं आता जी दुसरी पार्टी आहे ती लयच नाटककार कंपनी झाली होेजवरती शेवटच्या दिवशी रडत येत काय पडत आहेत काय मतदानाच्या दिवशी दादांच्या आईला भेटतेत काय त्याच्या बातम्या काय लावते अगोदर भेटता आलं नाही का मी माझ्या ताकीला भेटायला गेलो मतदान चालू असताना आणि हे आम्हाला माहिती आता आम्ही अंतर्गत बरोबर राहिलो काही दिवस नंतर त्यांचा आणि आमचं नमस्ते लंडन झाला उभ द्या परंतु तिथे असताना कोण नाटके कोण खरा हे शंभर टक्के आम्हाला या ठिकाणी माहिती तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो दरवारीला मला वाटतं विलन ठरवायच्या वेळेस कुणाला विलन ठरवायचं का दादा पावा आणि हिरोगिरीचं काम आलं की दुसरे अशामुळे तुम्हाला सांगतो त्यांच्यावरती दरवेळेस अलगड आणण्याचं काम या ठिकाणी झालं आणि म्हणून मी अजितचं काय नाही बोलता पंकजाताईंनी पाच वर्ष पालकमंत्री असताना या जिल्ह्याला मुख्यमंत्री ग्राम सडक योजना पंचवीस पंधरा व ज्या गावात ज्या वाड्यावर ज्या तंडावर ज्या गावात कधीच रस्ता झाला नव्हता डांबरीचा त्या रस्त्याने डांबरीकरण डांबरीकरण या मतदारसंघात काढण्याचं काम केलं पीक विम्याचा प्रश्न असो बाकीच्या सगळ्या गोष्टी असो घरी गेलं झोपलं बँकेतून पैसे काढून की पुन्हा टोंग वादायची की पुन्हा दुसऱ्या दिवशी चालू बंदच नव्हता या चालू होता जलस्वराज्य म्हणजे जलयुक्त शिवार योजना हो अतिशय प्रभावीपणे राबविण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि या जिल्ह्यातला मुलींचा जन्मदर हजाराच्या पाठीमागे सहाशे अठ्ठावीस वरती आला त्या पाच वर्ष पालकमंत्री होते त्या कालावधीत आठशे नऊशे त्रेपन्न वरती नेला या मुली या जिल्ह्यातल्या मुली मरण्याचं जे प्रमाण होतं पीसी अंतर्गत कारवाया करून मोठ्या प्रमाणावरती हा माझा हा तू बघता सगळ्यावरती कारवाया केल्या आणि त्या ठिकाणी या जिल्ह्याच्या मुलीचा जन्मदर मोठ्या प्रमाणावरती वाढवला अशा प्रकारचं काम सुंदर काम त्यांनी केलंय उद्याच्याला लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा त्या आपलं चांगलं काम करतील बचत गटाची चळवळ या देशाच्या पंतप्रधानांना संभाजीनगरला आणून सर्वाधिक मोठा मेळावा हा त्यांनीच घेतला आणि प्रत्येक बचत गटाला एक एक लाख रुपये त्या कालावधीत देण्याचं काम पंकजाता यांनी या ठिकाणी केलं आता लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर यांनी एक विनंती मनरेगा ही अतिशय सुंदर योजना हो आहे मनरेगा ही अतिशय सुंदर योजना हो आहे फक्त वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना हो आहेत कायद्यात बदल करावा लागेल हे याची जाणीव मला आहे परंतु विहिरीचे शेत तलावाचे पैसे अनेक लोकांच्या नावावर पडते आणि त्याचे मस्टर भरणं आणि शेवटपर्यंत पेमेंट निघणं याच्यामध्ये अनंत आनंद अडचणी शेतकरी राजाला येतात म्हणून हे जे चार लाख रुपये तुम्ही देताय चार लाख रुपये जे शेतकऱ्याला देत ते डायरेक्ट शेतकऱ्याला दिले पाहिजे नाहीतर काय होत की सीडीए सेवक त्याच्यानंतर सरपंच आणि काही ठिकाणी सरपंचापेक्षा बी ग्रामरोजगार शेवट मोठा व्हायला लागला अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे म्हणून शेतकऱ्याच्या विहिरीचे पैसे हे डायरेक्ट शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत शेत तलावाचे पैसे डायरेक्ट शेतकऱ्याला मिळाला पाहिजेत तुम्हीही लोकसभेत जाणार आहेत आणि जानकर साहेबांच्या बद्दल सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे